नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर येत्या तेरा जानेवारीला भोगी सण साजरा केला जाणार आहे. खरं तर मकर संक्रांत संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण असतो. हा सण साजरा करण्यामागील कारण काय आहे, यंदा कधी साजरा केला जाणार आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ आहे की आनंद घेणारा आणि उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवणापूर्वी नैवेद्य देतो त्याला त्याला पण भोग असे म्हटले जाते. यंदा भोगीचा सण येत्या तेरा जानेवारीला साजरा करण्यात येणार आहे. भोगी साजरी करण्यामागील काय कारण आहे तर काय कारण आहे तर इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. यामुळेच भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती पण दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी पण तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले सांग सांगतात. याशिवाय हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरीचा आस्वाद घेल घेतला जातो. आपल्याला या पदार्थांमधून उष्णता येते, ज्यामुळे आपले शरीर वर्षभर काम करण्यास सज्ज होते. भोगी देणे म्हणजे नेमकं काय आहे? भोगीच्या दिवशी दिवस हा आपण देवाला, आपल्या प्रियजनांना म्हणजेच विवाहित महिला विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलून त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी आपण असे भोगी देणे असे म्हटले जाते. भोगी सण कसा साजरा करायचा? भोगी या सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन कपडे घालून विविध अलंकार परिधान करून दाराभोवती छानशी रांगोळी काढावी. या दिवशी राग, एखाद्याशी भांडणं न करता सणाचा आनंद घ्यावा. दरम्यान संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला आपण देशभरात वेगवेगळ्या नावाने पण ओळखले जातो. तामिळनाडूमध्ये ह्या सणाला पोंगल म्हणतात बघा. आसाममध्ये भोगोली बहु नावाने पण ओळखला जातो. तर पंजाबमध्ये लोहरी, तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून पण हा सण साजरा केला जातो. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण खूप म्हणजे खूप आनंदाने सगळीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये तर साजरी केलाच जातो. भोगीच्या भाजीचे आरोग्यासाठी पण तेवढेच महत्त्व आहे बघा. भोगीची भाजी बनवताना यामध्ये गाजर, वांगे, घेवडा, तीळ, हरभरा या भाज्यांचा आपण समावेश तर करतोच. वांगं हे वा वातून वाफवून घेतल्या घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये असे सांग आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आपल्या आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ यामुळे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला आपल्याला अधिक ऊर्जा प्राप्त होते. यासह भाजी भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीरात उष्णता निर्माण झाली तरी पोटात थंड थंडवा राहील. आपल्या शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत होते. आपण भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरी का खावी? बाजरी हा उष्ण पदार्थ आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. तर यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्या भाकरीची बनवावी. ही बाजरीची भाकरी भाजीसह आपल्याला खूप स्वादिष्ट लागते. दोन्हीही उष्ण असल्यामुळे शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही, म्हणून यामागचे हे पण शास्त्रीय कारण आहे. तर तुम्हाला आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये भोगीविषयी माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. असेच नवनवीन माहितीपूर्वक तुम्हाला व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.